नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अतिघन कापूस लागवड तंत्रज्ञान याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. नुकत्याच पार पडलेल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे शिवार फेरीच्या कार्यक्रमात अतिघन कापूस लागवड तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले होते. या पद्धतीमध्ये कपाशीची तीन बाय अर्धा फूट प्रमाणे लागवड केली होती. त्या अंतरानुसार जर लागवड केली तर एकरी जवळपास तीस हजार झाडे बसतात. लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी गडफांद्या कापतात. गडफांद्या ह्या झाडाच्या शेंड्याच्या दिशेने वाढतात. अशा प्रकारे आपण त्यांना ओळखू शकतो. आणि कपाशीची उंची तीन ते सव्वा तीन फूट झाल्यानंतर कपाशीचा शेंडा खोडला जातो. त्यामुळे झाडाची अतिरिक्त वाढ होत नाही आणि झाडाला योग्य प्रकारे सूर्यप्रकाश देखील मिळतो. तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ बघितला, कुठेही झाडाची दाटी झालेली नाही व एका झाडाला जवळपास वीस ते पंचवीस बोंडांची संख्या आहे. या लागवड पद्धतीत योग्य प्रकारे जर लागवड केली, गडफांदी कापणे व शेंडा खोडणे जर योग्य प्रकारे नियोजन केले तर आपल्याला जवळपास बारा ते चौदा क्विंटल उत्पादन एकरी मिळू शकते. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी व शेतीच्या नवनवीन तंत्रज्ञान माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.